हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मुगाचा डोसा. त्याच्यासाठी मी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. तुम्ही विदाऊट मोड आलेले मूगसुद्धा घेऊ शकता याच्यासाठी. आणि आता इथे मी मिक्सरमधून काढून घेतले आहेत ते सर्व. मिक्सरमधून मी बारीक वाटून घेतलेले आहेत आणि आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. 2 चमचे मीठ मी टाकलेलं आहे, कारण माझे जे मूग आहेत ते 4 वाट्या आहेत जवळजवळ. 4 जणांसाठी मी हे मुगाचे पराठे बनवणार आहे. तर आता इथे मी 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, 10-12 लसूण पाकळ्या, आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व वाटण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. ते मुगाचे जे डोसे आहेत ते खूपच छान लागतात, तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. आणि पौष्टिक आहेत ते, भरपूर प्रोटीन्स असतात मुगामध्ये. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी हे तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्यामध्येच मी नंतर कांदा वगैरे पण टाकलेला आहे, कांदा टोमॅटो वगैरे पण ॲड केलेला आहे, जेणेकरून याची पण टेस्ट त्याच्यामध्ये एक वेगळीच येते. इथे माझं जे मिक्सरमधून मिश्रण काढलं ते थोडंसं पातळ झालेलं आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडं ज्वारीचं पीठ ॲड केलं होतं आणि थोडंसं तांदळाचं पीठ ॲड केलं आहे. तर इथे तुम्ही मीठ हे सर्व मी वाटण जे केलं होतं मिरची वगैरे ते सर्व त्याच्यात टाकलेलं आहे आणि चांगलं हलवून घेतलेलं आहे. इथे मी माझा डोशाचा तवा ठेवला आहे, चांगला गरम होऊन द्यायचा आहे. हा फुल फ्लेमवर ठेवलेला आहे. हे फुल गरम झाला की तो छान त्याचे जे डोसे आपण टाकू त्यावेळी मग ते नंतर कमी करायचं आहे. त्याला मी तेल लावून घेतलं, इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यावर काही झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे, डायरेक्ट आपल्याला फक्त तव्यावर टाकायचं आहे डोशाच्या आणि तसंच करून घ्यायचं आहे ते. 1 ते 2 मिनटं तुम्ही मीडियम गॅसवर ठेवायचं आहे त्याला. गॅस फास्ट नाही ठेवायचं आहे या स्टेजला, जेव्हा आपला डोसा टाकून होईल. सुरुवातीला आपल्याला तवा जास्त गरम लागतो, तो झाल्यानंतर मग तुम्ही इथे बघू शकता आपल्याला सगळीकडून हलवून घ्यायचं आणि तो उलटला गेला. तर हे जे मुगाचे डोसे असतात ते खूप पौष्टिक असतात, तुम्ही जरूर जरूर ट्राय करा. आणि हे आपल्याला सॉसबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर किंवा पुदिना चटणी आणि चिली सॉस पण असतो जो आपण चायनीजमध्ये वगैरे वापरतो, त्याच्याबरोबरही खूप छान लागतो हा. कुठल्याही चटणीबरोबर आपल्याला हा छान लागतो. त्याच्यात मी ऑलरेडी तिखट जास्त म्हणजे तिखट मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे याला एक तिखट त्याची एक चव आहेच हिरव्या मिरचीची. आणि ज्वारीचं आणि तांदळाचं पीठ टाकलं, ज्वारी, तांदूळ आणि बेसनचं पीठसुद्धा मी थोडंसं ॲड केलं आहे याच्यामध्ये. तर तुम्ही हे पीठ पण टाकल्यामुळे तो आणखीन हलका आणि मऊ होतो हा डोसा. तुम्ही जेव्हा हे डोसे टाकत असता, जर तुम्हाला तुमचं पीठ कसं झालं आहे थोडंसं बघायचं आहे, जास्त पातळ किंवा असं जास्त घट्टही नको आहे, ते मीडियम ह्याच्यामध्येच ते पीठ आपल्याला असलं पाहिजे, जेणेकरून आपलं हे डोसे आहेत ते छानपैकी येतील. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांदा, टोमॅटो वगैरे टाकू शकता किंवा इतर भाज्यासुद्धा तुम्ही इवन गाजर वगैरे पण टाकू शकता याच्यामध्ये खिसून वगैरे, ते पण छान लागतात. खूपच पौष्टिक हा नाश्ता होऊन जातो. तुम्ही संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा जर कधी कंटाळा आला तर अशा टाईपचे डोसे करू शकता. हे झटपट होतात. आपल्याकडे फक्त मूग हे भिजवलेले असले पाहिजेत, भिजवून त्याचे मोड काढलेले असतील तर अजूनच चांगलं आहे. पण मोड काढलेले नसतील आणि फक्त मूग पण आपण 4-5 तास भिजवलेले असतील तर त्याचेही छान येतात डोसे. आपल्याला चारही बाजूने म्हणजे सर्व बाजूंनी तो डोसा आधी रिकामा हे करून घ्यायचा, मोकळा, आणि नंतरच त्याला उलटायचं. जास्त हलक्या हाताने करायचं हे सर्व. छान होतात हे डोसे. सुरुवातीला टाकल्यानंतर 1 ते 2 मिनटं तुम्हाला त्याला ठेवायचं आहे. त्याची पूर्ण व्यवस्थित वाफ यायला लागली की मग तो उलटायचा आहे. इथे मी तुम्हाला 2 ते 3 डोसे करून दाखवते आहे, जेणेकरून तुम्हाला पण ती आयडिया येईल की ते कसे त्याला कसं भाजायचं आहे किंवा त्याला कसे उलटण्याची जी प्रोसेस असते ती पटकन काही डोसा वगैरे टाकल्यानंतर लगेच उलटायचं नाही आहे तो, त्याला थोडं 1 ते 2 मिनटं शेकून द्यायचं आहे त्या बाजूला आणि मग चारही बाजूने आपल्याला त्याला मोकळा करून घ्यायचा आणि नंतरच त्याला उलटायचं असतं. दोन्ही बाजूने चांगला शेकून घ्या तो. याच्यात कांदा आणि टोमॅटो घातल्यामुळे छान त्याला टेस्ट येते एक.
हा पण अजून एक मी बनवलेला आहे. याची एक बाजू ऑलरेडी भाजून झाली, दुसऱ्या बाजूला हा दिसतोय, तर मी परत उलटणार आहे. 4 वाट्या मूग आणि याच्यामध्ये मी बेसनचं पीठ आहे ते 2 चमचे घेतलेलं आहे, छोटे चमचे. ज्वारीचं पीठ आहे ते 2-2 चमचे असे घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते मिश्रण थोडंसं माझं दाटसर झालं. इथे तुम्ही बघू शकता मी पुदिना चटणी, चिली सॉस आणि रेड चिली सॉस असं मी तिन्ही ताटामध्ये घेतलं आणि परोठा घेतलेला आहे. अतिशय सुंदर लागत होता या कॉम्बिनेशनबरोबर. तुम्ही पण ट्राय करू शकता. तुम्हाला जर तिखट चटणीबरोबर तो खायचा असेल तर खाऊ शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर ट्राय करा ही आणि लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझं channel. Thank you. Thank you for watching.